नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शासकीय हमीभावाने तूर खरेदीसाठी नोंदणी करून शेतकऱ्यांनी योजनेचा लाभ घ्यावा, आमदार रणधीर सावरकर यांचे आवाहन. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षी महाराष्ट्र शासनाने शासकीय हमीभाव रुपये सात हजार पाचशे प्रति क्विंटल दराने तूर खरेदी सुरू केली आहे. याकरिता नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे. याचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा असे आवाहन भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर यांनी केले. राज्यात साधारणपणे जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला तूर पीक उत्पादन बाजारात विक्रीसाठी येते. शेतकऱ्यांच्या तूर उत्पादनाला शासनाच्या आधारभूत हमीभावात विक्री करता यावी याकरिता शासनाने तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून खरेदी सुरू केली आहे. कृषी खात्याच्या उत्पादकता अंदाजानुसार राज्यात एकूण बारा लाख हेक्टरवर पेरणी करण्यात आली असून यावेळी अकरा लाख नव्वद हजार एकशे शहाऐंशी टन उत्पादन अपेक्षित आहे. त्यापैकी पंचवीस टक्के म्हणजे दोन लाख सत्त्याण्णव हजार चारशे तीस टन तुरीची खरेदी केली जाणार आहे. यासाठी शेतकऱ्यांनी आतापासून नोंदणी करावी. अकोला जिल्ह्यातील हेक्टरी उत्पादकता प्रति हेक्टर चौदाशे किलो ग्राह्य धरीत एकवीस हजार सहाशे सोळा पॉईंट पंचवीस टन तूर खरेदी केली जाईल. शेतकऱ्यांनी तातडीने नोंदणी करावी, तसेच शासकीय यंत्रणेने शेतकऱ्यांना कोणताही त्रास होणार नाही असे आमदार रणधीर सावरकरांनी जिल्हा मार्केटिंग अधिकारी तसेच विदर्भ कोऑपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशनच्या अधिकाऱ्यांना सांगितले आहे. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.